क्षमा असू द्या मला, वासरानो माफ करा. जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar. ज्यावेळेस शेतकऱ्याच्या मनात आत्महत्येचा विचार येतो, आपल्या हजारो कोटीच्या किडण्या, हजारो कोटीचे वाल, हजारो कोटीचे डोळे, हजारो कोटीचं हार्ट आणि पृथ्वीच्या किमतीचं शरीर सोडताना, त्यागत असताना ज्यावेळेस आपला परिवार शांत झोपतो त्यावेळेस आपल्या आई वडिलाचं दर्शन घेऊन, पत्नीचं दर्शन घेऊन आणि चिमुकल्यांचं सुद्धा दर्शन घेऊन तो त्यांची माफी मागतो. त्याचा आत्मा काय बोलतो मी तुम्हाला गीतातून सांगतो. क्षमा असू द्या मला, वासरानो माफ करा. हरला तुमचा पप्पा आपल्या परिस्थितीला, हरला तुमचा पप्पा आपल्या परिस्थितीला, कष्ट केले फार मेरे, मारल्या नाही रे गप्पा. क्षमा असू द्या मला, वासरानो माफ करा. मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो की मी सुदर्शन राजे जाधव महाराष्ट्रात व्याख्यान करतो, समाज प्रबोधन कार्यक्रम करतो, शेतकऱ्याच्या अडचणी त्यांना समजावून सांगतो, त्याच्यातून बाहेर कसं निघलं पाहिजे ते सांगतो. आणि माझ्या कार्यक्रमाचे व्हिडिओ बनतात त्यावेळेस त्या व्हिडिओ खाली व्हिडिओ एडिट करणारा मुलगा माझ्या मोबाईल नंबर देतो आणि मला महाराष्ट्रातून अनेक प्रत्येक जिल्ह्यातून शेतकऱ्याचे 400 ते 500 कॉल येतात की राजे कर्जमाफी होईल का? माझ्या गळ्याशी आलं, मला चेअरमॅनचा कॉल आला, मला सेक्रेटरीचा कॉल आला, बँकेचे कर्मचारी माझ्या घरी येऊन गेले, माझ्या घराच्या हराशीची नोटीस मग ग्रामपंचायतला लागली आणि माझी उद्या इज्जत गेल्यानंतर माझ्या पुढं आत्महत्येशिवाय काहीच पर्याय राहत नाही.
मी त्यांना शब्दाचा आधार देतो. मला Shetkari Superstar लोक म्हणतात शेतकरी, पण मी प्रत्येक शेतकऱ्याला हिरो समजतो. मी त्यांना सांगतो, मी त्यांना शब्दाचा आधार देतो की हताश होऊ नका, आपल्या परिस्थितीला, आपल्या दुःखाला पायाखाली तुडवा. तुम्ही खरे हिरो आहात. सनी देओल, सलमान खान हिरो नाही. ज्यावेळेस तुम्ही शेतात राबता त्यावेळेस सलमान खानच्या तोंडात घास जातो, त्याच वेळेस सनी देओल जेवतो. तुम्ही खरे हिरो आहात आणि हिरोने खसायचं नसतं. पण ज्यावेळेस रात्र होती त्यावेळेस मला वाटतं की अमरावतीहून ज्या शेतकऱ्याचा कॉल आलता तो खूप व्याकुळ होता. अकोल्याहून जो आलता त्याच्यापेक्षा व्याकुळ होता, जालन्यातून आलता त्याच्यापेक्षा व्याकुळ होता, बुलढाणा, सांगली, सातारा, अनेक प्रत्येक कॉलचा मी विचार करतो आणि असं वाटतं की आपल्याला ज्या शेतकऱ्याचा कॉल आला तो आत्महत्या तर काय करणार नाही आज रात्री. आणि माझा त्यांचा आत्म्याचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचतो आणि मला डिप्रेशन व्हायला लागलं, मला रात्रभर झोपत येत नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा आवाज आला पाहिजे आणि हा आवाज आला तर तुम्ही निश्चित कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. बघा, आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचा आवाज आला की तुम्हाला झोप येते का? आणि ज्यावेळेस तुम्ही रोज रात्री जागसाल त्यावेळेस तुम्ही नक्की कर्जमाफी करसाल. तुम्ही कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. फक्त मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याच्या आत्म्याचा आवाज तुम्ही ऐकायला शिका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे. ज्यावेळेस तो आत्महत्या करायला निघतो त्याला मरा वाटत नाही, त्याला आपले चिमुकले दिसतात, मायबाप दिसतात, आपली शेती दिसते, आपली पत्नी दिसते, पण त्याचा नाईलाज होतो. आपला परिवार झोपल्यानंतर आपल्या आईवडिलाचं दर्शन घेऊन माफी मागतो, पत्नीची सुद्धा माफी मागतो, पत्नीचं सुद्धा दर्शन घेतो आणि आपल्या चिमुकल्याचे सुद्धा पाय धरून या ज्या गीतातून मी तुम्हाला त्याचा आत्म्याचा आवाज जो मला येतो तो मी आवाज या गाण्यातून ऐकवतो आणि तुम्ही सुद्धा तो ऐकला पाहिजे. क्षमा असू द्या मला लेकरांनो, माफ करा, हरला तुमचा पप्पा आपल्या परिस्थितीला, हरला तुमचा पप्पा आपल्या परिस्थितीला, कष्ट फार केले मी रे, मारल्या नाही रे गप्पा, क्षमा असू द्या मला वासरानो, माफ करा, शेती करू नका, उद्योग करा दुसरे, आईला सुखी ठेवा, लय कष्ट केले तिने. सणवाराला तुमच्या हाती काही देऊ शकत नव्हतो, सणवाराला तुमच्या हाती काही देऊ शकत नव्हतो. निराशा तुमची माझ्या डोळ्याने पाहू शकत नव्हतो. पुढच्या जन्मात भेटतील पप्पा, मम्मीला समजावा. पुढच्या जन्मात भेटतील पप्पा, मम्मीला समजावा. क्षमा असू द्या मला, वासरांनो माफ करा. आजी आजोबाचा आदर बनता तुम्ही, म्हातारपणची काठी बाळांनो तुम्हीच आहे त्यांची. आजी आजोबाचा आदर बनता तुम्ही, म्हातारपणची काठी बाळांनो तुम्हीच आहे त्यांची. नेत्यावर कधी कोणत्या विश्वास ठेवू नका, अरे नेत्यावर कोणत्या कधी विश्वास ठेवू नका. जावं वाटत नाही तुम्हा सोडून, नाईलाज झाला माझा, नाईलाज झाला माझा. क्षमा असू द्या मला, लेकरांनो माफ करा, वासरांनो माफ करा.